हरेगावातील शेती महामंडळाच्या जागेवरील सहाशे एक घरकुल योजनेचा शुभारंभ मंगळवारी चार तारखेला झाला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते हा शुभारंभ झाला. त्यापूर्वी श्रीरामपुरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे अनावरणही विखेंच्याच हस्ते झाले. विखेंनी बॅक टू बॅक श्रीरामपूरकरांना विकासाचे स्वप्न दाखवले. मंगळवारी सुजय विखेंनी केलेल्या भाषणातही ते जाणवले. श्रीरामपूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारलंय हे विखेंनी यापूर्वीही अनेकदा आपल्या भाषणातून सांगितले. विखे श्रीरामपूरकडे जातीने लक्ष देत आहेत हे आता स्पष्ट झालंय. श्रीरामपूरच्या विकासाचा हाच अट्टाहास आता ओगले व ससाने गटासाठी डोकेदुखी ठरू पाहत आहे. शिवाय महायुतीत राहून विखेंच्याच विरोधात बोलणारे व नगराध्यक्ष पदाचे स्वप्न पाहणारे प्रकाश चित्तेंसाठीही हा धोकादायक ठरणार आहे. श्रीरामपूरचं वातावरण खरंच विखेंच्या बाजूने फिरतंय का, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मंगळवारी श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे श्रीरामपूरच्या नव्या विकासाचा टप्पा गाठणारा कार्यक्रम झाला. घरकुल योजनेअंतर्गत सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप तसेच अकरा लाभार्थ्यांना प्रतिनिधी स्वरूपात घरकुलाचे प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात विखेंनी श्रीरामपूरच्या नव्या विकासाच्या अनेक योजनांची घोषणा केली. शिवाय श्रीरामपूरच्या विकासासाठी राजकीय कटुता बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. डॉक्टर सुजय विखे पाटलांचं या कार्यक्रमातील भाषण बरंच काही सांगून गेलं. श्रीरामपुरातील जनतेने विखेंच्या सोबत का राहावं याचं उत्तर त्यांनी आपल्या भाषणातून दिलं. ते म्हणाले की छोट्या छोट्या प्रश्नांसाठी या तालुक्यात संघर्ष करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावे लागते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठीही उपोषणे झाली, परंतु आता दिवस बदलले आहेत. श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या चार वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे. खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न आपण सोडवला. आता आकारी पडीक जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. पुढील सात ते आठ महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल. श्रीरामपूर तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालतं. रात्री सात नंतर काही जण जागे होतात, सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियावरून होत नाही. गेल्या पंचवीस वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केले हे आता जनतेने विचारले पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. एमआयडीसीची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. हे बदलायचे काम आपण करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी चाळीस वर्षे लोक आंदोलने करत होते, पण आम्ही तो प्रश्न सहा महिन्यात मार्गी लावलाय. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही सहा महिन्यात सोडवणार आहोत. दीड कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे. ज्यांना चाळीस वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार? हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा योजनांना वेग देणार आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलं. विखेंनी स्थानिक राजकारणावरही निशाणा साधला. ते म्हणाले, गटारीच्या पैशात टक्केवारी करणारे अजून मला ओळखत नाही. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलो, कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता विखेंनी लगावलेला हा टोला श्रीरामपूरकरांचे डोळे उघडणारा ठरल्याच्या चर्चा रंगल्या. आगामी काळात श्रीरामपूरच्या विकासासाठी विखेंशिवाय पर्याय नाही अशा चर्चाही रंगल्या. त्यामुळे आगामी काळात श्रीरामपूरचं राजकारण विखेंच्याच हातात येईल अशा शक्यता वाढल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.